नेहरू सायन्स सेंटर यांच्या सहकार्याने ओरियन मॉल पनवेल येथे 25 मे 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या विज्ञान प्रदर्शनात भेट देण्यासाठी व सहभाग घेण्यासाठी आवाहन ओरियन मॉलच्या वतीने मंगेश परुळेकर व मनन परुळेकर यांनी केले आहे. हे विशेष प्रदर्शन विज्ञान शिक्षणामध्ये जिज्ञासा वाढवण्यासाठी आणि नवकल्पनांना चालना देण्यासाठी राबवण्यात आलेल्या उपक्रमाचा एक भाग आहे. विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांसाठी हे प्रदर्शन म्हणजे विज्ञानाच्या मनोरंजक, शैक्षणिक आणि प्रेरणादायी सादरीकरणाचा अनुभव घेण्याची एक अनोखी संधी आहे. नेहरू सायन्स सेंटर दीर्घकाळापासून प्रत्यक्ष प्रयोग, संवादात्मक मॉडेल्स आणि कार्यशाळांच्या माध्यमातून विज्ञान व तंत्रज्ञान सर्वसामान्यांपर्यंत सहज व प्रभावी पद्धतीने पोहोचवत आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी थरारक लाईव्ह प्रयोग व सहभागी होण्याची संधीसुद्धा उपलब्ध आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.